नमस्कार मंडळी, मी दीपाली. Swamideep kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज संकष्टी चतुर्थी निमित्ताने आपण talniche modak करणार आहोत. या मोदकाची रेसिपी उकडीच्या मोदकापेक्षा खूप सोपी आहे. talniche modak बिस्किटाप्रमाणे व खुसखुशीत कसे करायचे हे आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, वरणाच्या वाटीचं प्रमाण आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. आता सर्व जिन्नस हाताने एकत्र करून घ्यायचं. आता त्यामध्ये 2 चमचे कडक तेलाचे मोहन घालायचं, त्याने पीठ खूप हलकं होतं. आता आपण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागण्याची भीती असते. सर्व गुठळ्या ह्याप्रमाणे फोडून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व पिठाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. हे बघा, पिठाची मूठ इथं छान वळती, म्हणजे तेलाचे मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. इथे मी 1 वाटी दूध घेते. दुधामध्ये पीठ मळून घेणार आहोत, पाण्याचा वापर करायचा नाही. पीठ छान दाबून मळायचं. दूध थोडं थोडं घ्यायचं आणि पीठ मळायचं. हे बघा, इथं थोडंसं मला दूध लागतंय. या पद्धतीने थोडं थोडं दूध घेऊन पीठ व्यवस्थित छान दाबून मळून घ्यायचं. दूध जास्त झालं किंवा पीठ सैल झालं तर घाबरू नका. 2 चमचे मैदा घाला वरून, नाहीतर 2 चमचे कच्चा रवा घाला. भाजलेला रवा घेऊ नका. भाजलेला रवा घातल्यामुळे मोदक कडक होतात. हे बघा, थोडंसं दूध अजून लागते, व्यवस्थित मळते. आता इथे मी 1 वाटी दूध घेतलं होतं, 1 वाटीला थोडंसं कमी मला दूध लागलेलं आहे. पीठ दाबून मळलं की पारी छान पातळ लाटायला येते. मोदक छान तळला जातो आणि मोदक खुसखुशीत व बिस्किटाप्रमाणे लागतो. असा लोण्यासारखा मऊसूत गोळा तयार झाला पाहिजे. आता मी 10 मिनिट पिठाला रेस्ट देते. त्यावर ओला कपडा किंवा रुमाल टाकायचा, म्हणजे पीठ मऊ राहतं. आता आपण सारणाची तयारी करून घेऊया. इथे मी कढई आधीच तापायला ठेवली होती. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घेऊया. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेऊया. खसखस इथं फुलली की थोडं चमच्याने हलवून घ्यायची, म्हणजे खसखस करपणार नाही. सारण करताना गॅसची आच मंदच ठेवायची, नाहीतर सारण करपण्याची शक्यता असते. आता त्यामध्ये आपण काजू बदामाचे काप घालून घेऊया. अर्धा मिनिट काजू बदामाचे काप भाजून घ्यायचे आहे. काजू बदामाचे काप खरं तर ऑप्शनल आहे, मला आवडतात म्हणून मी घालते, जर नसेल तर स्किप करा.
आता 2 वाट्या किसलेले खोबरे घालून घेऊया. वरणाच्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. इथे मी वाळलेलं खोबरं यूज करते. आता छान भाजून घ्यायचं आहे. पांढरंही ठेवायचं नाही आणि काळंही पडू द्यायचं नाही. खोबऱ्याला गुलाबीसर रंग आणायचा. हे बघा, इथे खोबऱ्याला व्यवस्थित छान गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घेऊया. गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. गूळ किसून घेतल्यामुळे तो लवकर वितळतो. आम्हाला गोड कमी लागतं म्हणून मी कमी गूळ घालते. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही 2 चमचे जास्त गूळ घ्या. हे बघा, गूळ इथे वितळत चाललेला आहे. आता आपण त्यामध्ये इलायची पावडर, सुंठ पावडर, जायफळ पावडर घालून घेऊया. मी शेवटी मुद्दामूनच घालते, कारण सारणाला त्याचा सुगंध शेवटपर्यंत टिकून राहतो. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सारण बाजूला काढून घेऊया. आता मोदक बांधायला घेऊया. इथे मी पिठाचा छोटा गोळा काढून घेते. उरलेलं पीठ ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे, नाहीतर पीठ कडक होतं. गोळ्याला थोडंसं मैद्याचं पीठ लावून घ्यायचं आणि जास्तही लावायचं नाही, नाहीतर मोदक तळल्यावर पिटूक लागतो. पातळ पारी लाटून घ्यायची आहे. जसं लागून पीठ तसं घ्यायचं. पीठ मळताना मी वारंवार सांगत होते की पीठ दाबून मळायचं. त्याचं कारण म्हणजे हे आहे की पारी आपल्याला पातळ लाटता येते. हे बघा, एवढी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. आता आपण कळ्या पाडून घेऊया. ही कळ्या पाडण्याची पद्धत खूप सोपी आहे. साडीला मिऱ्या घालतो त्याप्रमाणे आपण कळ्या पाडून घेणार आहोत. अर्ध्यापर्यंत कळ्या आल्या की वाटी तयार होते. आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. हे बघा, साधारणतः मला 1 चमचा सारण लागलेलं आहे. इथे सारण आतमध्ये सारून घ्यायचं आणि उरलेल्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि तसंच तोंड बंद करायचं मोदकाचं. हे बघा, किती छान सुबक कळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया. हे बघा, इथे सगळे मोदक मी करून घेतलेले आहे. आता आपण तळून घेऊ. तेल मी कढईमध्ये तापायला ठेवलं होतं. तेल जास्त कडकही करायचं नाही आणि कोमटही ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचं. तेल गरम झालं की नाही ते बघूया. पिठाचा छोटा गोळा घालून बघते. हे बघा, बबल्स फुटले म्हणजे छान गरम झालेला आहे. आता मी एक मोदक सोडते. जास्त मोदक सोडायचं नाही, तेल गार होतं आणि मोदक व्यवस्थित तळला जात नाही, मोदक खुसखुशीत होत नाही. म्हणून आपण 1 किंवा 2 मोदक तेलात सोडून घेणार आहोत. लाईटली ब्राऊन रंगाचे तळून घ्यायचे. मोदक तेलात सोडल्यावर झाऱ्याच्या साहाय्याने मोदकावर तेल गरम सोडायचे, म्हणजे वरची बाजू छान तळली जाते आणि मोदक तळायला जास्त वेळही लागत नाही. मोदक हलक्या हाताने उलटपालट करायचा म्हणजे छान तळतो. काळा पडून द्यायचा नाही, लाईटली ब्राऊन रंगाचा ठेवायचा. गॅसची आच लो किंवा हाय ठेवायची नाही, मीडियम ठेवायची. हाय ठेवली तर मोदक काळा पडू शकतो. हलक्या हाताने मोदक इकडून तिकडं करत राहायचा.
छान मोदक तळलेला आहे. हे बघा, इथे आता आपण मोदक बाहेर काढून घेऊया. याप्रमाणे आपण सगळे मोदक तळून काढणार आहोत. आता मी 2 मोदक तेलात सोडते. मगाशी सांगितल्याप्रमाणे मोदक तळून घ्यायचे. गरम तेल असल्यामुळे मोदक पटकन तळून निघतात. झाराच्या साहाय्याने वरून तेल सोडायचे, म्हणजे वरची बाजू व्यवस्थित छान तळली जाते. हे बघा, मोदक छान तळले जातात आहे. लाईटली ब्राऊन कलरच ठेवायचा आहे. आता आपण मोदक बाहेर काढून घेऊया. आजची तळणीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.